तर चला मित्र, आता ना आपल्याला नाश्त्यासाठी कांदा पोहे तयार आहे तिकडे. या ताई आता
सर्विस.
अरे तू का इकडे कामाला राहिलास का काय? हा आयलो. तर चला मित्र, आता आपण ना लिंबू इकडे रस्सा आहे आणि चिकन सुक्का आहे आणि भाकऱ्या. तर चला आपण सर्व आता जेवायला.
हा, एक नंबर आहे भाई, एक नंबर आहे. आ, ये
तर नमस्कार मंडळी, मी HARSHAD SAKHARKAR, harshadsakharkarvlogs ह्या मराठमोळ्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्र, आजच्या व्हिडिओमध्ये ना आम्ही लास्ट व्हिडिओ तुम्ही बघितलात वांगणीमधील भागीरथ धबधबा दाखवला होता. तर आत्ता ना आम्ही वांगणी ईस्टला सॉरी वेस्टला असलेलं रिसॉर्ट दाखवणार आहोत, म्हात्रे रिसॉर्ट म्हणून. तर आता आम्ही मित्र लोक आहे ना ऑफिसमधून सर्व निघणार आहोत. तर आज तुम्हाला रिसॉर्टचा व्ह्यू दाखवतो, कशा प्रकारे तिकडे रूम्स वगैरे आहेत आणि काय काय सोर्स आहे, म्हणजे ॲक्टिव्हिटी तर बघूया काय काय. आम्ही पहिल्यांदा जातोय. तर वीस लोक आहोत मित्र लोक. तर चला मित्र, आपण आहे ना जास्त वेळ नाही ना या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
आणि त्या दांडका जॉईन कर मोठा.
तर चला मित्र, आता आहे ना आपण टाइमपाससाठी आपला सुनील आहे ना तो कांदा आणि टोमॅटो कापतो आणि इकडे गोपाल आपला कचरा जमवतो. तर चला मित्र, आता ना आपल्याला नाश्त्यासाठी कांदा पोहे तयार आहे तिकडे. या ताई आता आपल्याला हां सर्व करते तू, चल घे घे. अरे तू का इकडे कामाला राहिलास का काय? हा I love Vangani, I love Goa.
सगळे चालतं.
तर चला सगळे मित्रमंडळी आता कांदा पोहे खायला लागले.
हे बघा, ये पोहे, कांदे पोहे.
या खायला तुम्ही पण.
या या.
हा लिंबू घ्या. मग तू पण भात चल. तर चला आता आहे ना नाश्ता झाला, आता आपण चहा पिऊन घेऊया. प्रमोद आणि आपला संतोष जाधव चहा पितात, बाकी मित्र तिकडे गप्पा गोष्टी चालू आहे. आता बाकीचा प्रोग्राम कसा करायचा याची थोडीशी अरेंजिंग चालू आहे, आहे ना. तर चला आता चहा पिऊन घेऊया. तर चला फायनल ना आम्ही म्हात्रे रिसॉर्टला ना इथं पोचलो आहोत वांगणीमध्ये. तर तुम्हाला ना लोकेशन पण आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो. अरे काय तू लहान झालास, अरे हा बघ घाबरतो बघ जीवाला किती <laughs> बाळा. तर चला आता आपण संध्याकाळचे पोहोचलो आहोत. सर्व मित्रमंडळी आपले आता नाश्ता करायला आले. चला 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 नाश्ता करायला.
त्या आयला मला वाटतं इकडे उडी मारतोय तो, तिकडे मारली. हे बघा, हे आमचे गणपती बाप्पा. ए त्या आयला नंतर उडी मारली. मेला जोर अंड्याच्या नू. एन्जॉय. तर चला सगळे मित्रमंडळी आता एन्जॉय करायला बाहेर पडलेत. Enjoy enjoy. हा आमचा संतोष जवळजवळ दहा वर्षांनी पॅकिंग मधून बाहेर पडलाय, दहा वर्षांनी. उडी मार. अरे ए, ए, फेकू नको. तर चला मित्र, आता ना आपण जेवायला घेणार आहोत. तर आपली प्लेट रेडी आहे इकडे नॉनव्हेजची, हे बघू शकता नॉनव्हेज जेवण. तर चला मित्र जेवायला. इकडे भाकऱ्या आहेत बघू शकता, आपल्या कोकणी टाईप भाकऱ्या बनवल्या सर्वांसाठी कोकणी. आणि इकडे इकडे सुकं चिकन आहे आणि दुसरं काय रस्सा टाईप आहे ना दादा?
रसावाला चिकन रसा.
इथे राईस आणि इकडे रस्सा आहे, हे बघू शकता रस्सा खूप मस्त तर्रीवाला रस्सा आहे, बघू शकता. आता आपण जेवायला घेणार आहोत. तर चला मित्र, आता आपण ना लिंबू, इकडे रस्सा आहे आणि चिकन सुक्का आहे आणि भाकऱ्या. तर चला आपण सर्व लोक आता जेवायला घेऊया. सर सोनाने जेवूया का?
हो जेव्या, मस्त आहे एकदम.
ए गण्या चल जेवून घे. आणि इकडे आपला नितीन शेट्टे, सर्वांना सेम जेवायला आहे ना.
आ, एक नंबर है भाई, एक नंबर है. आ, ये so beautiful food food special.
तर चला मित्र, फायनल ना आपल्याला तिकडच्या धमाल मस्तीमध्ये ना आपला ह्या व्हिडिओचा ना माहिती पूर्ण तर आपल्याला सांगता नाही आलं, पण आपण घरी येऊन ना तुम्हाला सांगतो. तर आहे ना प्रत्येक माणसांना तेराशे रुपये इथं खर्च होता आणि व्हेज नॉनव्हेज दोन्हीचे रेट सेम होते. दोन टाईम जर तुम्ही म्हणजे तुम्ही सॅटर्डे संडे जर पॅकेज घेता ना तर त्यांचं पॅकेज आहेत. तुम्हाला डिटेलमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला डिटेल देतो तिथली म्हात्रे रिसॉर्टची. तिथले जे दादा आणि वडील आहेत ना त्यांचे, ते खूप छान असे तुम्हाला सर्व्हिस देतात. तर तुम्ही एनी टाईम या पावसाळ्यामध्ये जाल ना, इतर ठिकाण तुम्ही धबधबे वगैरे ना रिस्की ठिकाण जाण्यापेक्षा ना असे घरगुती ठिकाण जर रिसॉर्टला तुम्ही गेलात ना, आणि खूप छान होतं ते रिसॉर्ट. आम्ही पहिल्यांदा गेलो, मी वांगणीमध्ये ना आता सहा ते सात वर्ष झाली, पण पहिल्यांदा मी गेलो. आणि वांगणीपासून ना स्टेशनपासून वेस्टला सहा ते साडेसहा किलोमीटर ते सॉरी पाच ते सहा किलोमीटर ते आहे. तर कुठली गोष्ट तुम्हाला आणायची असेल ना तर स्टेशनवरून येतानाच तुम्ही आणा. आणि म्हणजे लांब आहे ना, जवळ काही नाही आहे तिकडे दुकानं वगैरे. तर त्यांची पिकअपला पिकअप ड्रॉप तुम्हाला इको गाड्या आहेत. तर तुमचा किती ग्रुप आहे ना ते तुम्ही फोन करून सांगू शकता. तुम्हाला डिटेलमध्ये लोकेशन पण देतो आणि तिथले कॉन्टॅक्ट पण देतो. आपला रूम वगैरे ना बऱ्यापैकी दाखवताना आले, पण खूप छान असं ए सी वगैरे आणि नॉन ए सी रूम आहेत. पण आपली जी पोरं होती ना सोबत ती पूर्ण धमाल करायला लागली, त्यामुळे मी काही कॅमेरा जास्त काढला नाही. पण तर चला आजचा हा व्हिडिओ ना तुम्हाला खूप छान असा बघायला मिळाला असेल. तर तुम्हाला डिटेलमध्ये माहिती हवी असेल ना तर आपण कॉन्टॅक्ट नंबर देतो, तिथे तुम्ही विचारू शकता. तर चला मित्र, आजचा धमाल असा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटवर नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा एकदा छान अशा व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.